नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. श्री एकविरा देवस्थान ट्रस्टची महाराष्ट्रामधनं दोन भाविकांची जी निवडणूक व्हायची होती ती सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी कार्ला येथील एम टी डी सी या ठिकाणी झालेली आहे. ओबीसी प्रवर्गामधनं विद्यमान खासदार अ, सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांची निवड झालेली आहे, तर खुल्या प्रवर्गामधनं अ, दीपक निवृत्ती हुलावळे यांची निवड झालेली आहे. काय सांगाल, तुम्ही निवडून आलेले आहात, एकावन्न उमेदवारामधनं तुमची निवड झालेली, काय अ, एकविरा दे देवस्थानसाठी काय काम करणार?
बघा, देवस्थानसाठी ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत, रोपवेचा विषय असेल, पार्किंगचा विषय असेल, स्वच्छतेचा विषय असेल, अनेक विषय आहेत आणि अनेक भाविक भक्त आज जे येतात त्यांच्या पार्किंगचा किंवा राहण्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टींकडं आम्ही सगळेचे सगळे नऊ ट्रस्टी आणि आदरणीय आमदार सुनील अण्णा शेळके साहेब हे सगळेजण जातीने लक्ष देतील आणि या देवस्थानचं या जिल्ह्यात, महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात एक मानाचं स्थान कसं होईल आणि कशा प्रकारे देवस्थानाला प्रसिद्धी मिळेल या गोष्टीसाठी आम्ही आवर्जून सगळ्या सुविधा उपलब्ध करण्यासाठी प्रामाणिकपणे पाच वर्ष प्रयत्न करू. आणि माझा विश्वास आहे की आम्ही सगळे सगळे नऊ ट्रस्टी, सुनील अण्णा, आम्ही सगळे मिळून येत्या पाच वर्षात या सगळ्या सुविधा भाविकांसाठी असतील आणि देवी मातेच्या संबंधित जे काही विषय असतील या सगळ्या सुविधा आम्ही पाच वर्षात पुरवू, अशा प्रकारचा माझा विश्वास मी व्यक्त करतो.
अ, मुळामध्ये अ, ग- मागील पाच सहा वर्षामध्ये भाविकांची गैरसोय झाली होती आणि देवीने तुम्हाला कोल दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही खासदार आहात, इकडे आमचे पंचायत समितीचे माजी सदस्य दीपक अण्णा आहेत, तर अ, वाहतूक कोंडीच्या दृष्टीनं काय काम करणार आहे आणि अ, लाखो भाविकांची तिथं ये जा असते त्या संदर्भात?
वाहतूक कोंडीचा विषय म्हटलं ना तर पार्किंगचा विषय हा खूप महत्त्वाचा असतो. पार्किंगचा विषय असतो, रस्त्याला अनेक क्रॉसिंग असतात, ह्या सगळ्या गोष्टींचा बघा आता ती ब्लू प्रिंट लोकांसमोर सादर करून आणि मग तशा प्रकारचं काम सुरुवात करू.
अ, अण्णा, काय सांगाल, तुमची निवड झालेली आहे, सकाळपासनं मावळामध्ये अनेक कार्यकर्ते तुमच्या नावाचा उद्घोष करत होते. विद्यमान खासदार खासदारांचा जे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे आहेत यांचं नाव पुढे येत होतं आणि देवीने तुम्हाला कोल दिला, तुम्ही निवडून आलात, एकावन्न उमेदवारामधनं तुमची निवड झालेली आहे दोघांची, काय सांगाल?
आई एकविरा देवीच्या आशीर्वादानं या जे सात ट्रस्टी पहिले जे निवडून आलेत त्यांनी मला आणि बाळ्यामामाला सात झिरो असं मतदान करून बहुमताने निवडून दिलेलं आहे. आणि आई एकविरा देवीची चरणी आम्ही प्र अशी प्रतिज्ञा करतो की आम्ही नऊ जणं जे काय गडावरचे जे काम आहे आणि सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजयदादा यांच्या माध्यमातून एक आपले मा महाराष्ट्राचे सी एम एकनाथ शिंदे साहेब आणि ते महा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आणि माजी मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून आई एकविरा देवीच्या गडावरील मग रोपवे असो, लिफ्ट असो, रस्त्याचे सो सो सोय असो, पार्किंगची सोय असो, ब हे आम्ही नऊ जणं आणि बाळ्यामामा हे सगळेजण तिथं गडावर काम करू.
तर निवडून आलेल्या उमेदवारांनी एकविरा गडावर विकास कामं करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.